नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. खूप शेतकरी रब्बी अनुदानासाठी प्रतीक्षा करत होते की हेक्टरी दहा हजार रुपये अनुदान कधी येणार आणि त्याबाबतचीच आजची अपडेट आहे शेतकरी मित्रांनो. आणि आता शेतकऱ्यांच्या खात्यावर हेक्टरी दहा हजाराप्रमाणे रब्बी अनुदानासाठी सतराशे पासष्ट कोटी रुपये राज्य शासनानं अखेर मंजूर केलेले आहेत. काल आपण शेतकरी मित्रांनो व्हिडिओ टाकला, तो व्हिडिओ कसा होता, त्या व्हिडिओमध्ये आपण हे स्पष्ट केलेलं होतं की राज्य शासन जोपर्यंत जी आर काढणार नाही तोपर्यंत आपल्याला रब्बीचं अनुदान मिळणार नाही. आणि आपण व्हिडिओ टाकला आणि राज्य शासनाची अपडेट आली की कालच्या डेटमध्येच राज्य शासनानं जी आर काढला. त्यामुळं काही शेतकऱ्यांनी मला कमेंटही केल्या की आज जी आर निघाला आहे, तुम्ही व्हिडिओ कसा टाकला. तरी आपण व्हिडिओ टाकल्यानंतर जी आरची अपडेट आली, त्यामुळं खूप शेतकऱ्यांना कन्फ्यूज झालं की जी आरही आला आहे, निधी मंजूरही झाला आहे आणि आता व्हिडिओ तर हे जी आर निघणार म्हणून व्हिडिओमध्ये सांगतायत. तर असा कन्फ्यूज काही शेतकऱ्यांना काल झाला. शेतकरी मित्रांनो, आपण कालच्या व्हिडिओमध्ये हे स्पष्ट केलं होतं की राज्य शासन रब्बी अनुदानाचं हेक्टरी दहा हजार रुपये अनुदान कधी देणार आणि त्याबाबतची नेमकी भूमिका राज्य शासनाची काय, राज्य शासनाचे नियोजन काय, याबाबत पूर्ण स्पष्टीकरण काल दिलेलं होतं. कारण राज्य शासनाकडून हे सांगण्यात आलेलं नव्हतं. हे व्हिडिओमध्ये आपण काल सांगितलं की जे अकरा हजार कोटी रुपये जे मंजूर करण्यात आले आहेत त्या अकरा हजार कोटी रुपयेमध्ये रब्बी अनुदानासाठी दहा हजार रुपये आहेत का? जोपर्यंत हा जी आर निघत नाही तोपर्यंत ही गोष्ट समजणार नाही, असे आपण कालच्या व्हिडिओमध्ये स्पष्ट केलं होतं शेतकरी मित्रांनो. आणि कालच राज्य शासनानं डी त्यासाठी जी आर काढला आणि सतराशे पासष्ट कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. त्यासाठी आता जी आर निघाल्यामुळं ते आता पैसे वाटपाची प्रक्रियाला सुरुवात होणार आहे. खूप शेतकऱ्यांची प्रतीक्षा होती की ही या दहा हजाराची अनुदानाची अपडेट कधी येईल आणि ही रोज कमेंट शेतकऱ्यांच्या येत असल्यानंतर मी काल त्यावर पूर्ण विश्लेषण करूनच व्हिडिओ बनलेला होता. जोपर्यंत राज्य शासन रब्बीच्या दहा हजारासाठीचा जी आर काढत नाही आहे तोपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे येणार नाहीत. आणि अखेर राज्य शासनानं काल जी आर काढला. सतराशे पासष्ट कोटी ही तीन विभागासाठी राज्य शासनाकडून हेक्टरी दहा हजारासाठी रब्बीच्या अनुदानासाठी हे पैसे मंजूर केलेले आहेत आणि आता ही मंजुरी पण मिळालेली आहे आणि पुढील एक ते दोन दिवसामध्ये शेतकरी मित्रांनो हे पैसे पडायला सुद्धा सुरुवात होऊ शकते.
आता या जे रब्बीचे अनुदान राज्य शासनानं मंजूर केलेलं आहे, हे अनुदान नेमकं कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, त्याचे नियम, अटी, निकष काय आहे, या सर्व गोष्टीची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ जरी थोडा मोठा झाला तर शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो, कारण खूप महत्त्वाची माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून असते. काही शेतकरी व्हिडिओ स्किप करतात, परंतु व्हिडिओ स्किप करू नका. व्यवस्थित माहिती आपण काल जी दिलेली आहे ती पूर्णपणे खरी ठरली. जो पूर्ण व्हिडिओ काल आपण टाकलेला होता त्या व्हिडिओची पूर्ण माहिती खरी ठरलेली आहे आणि ती व्हिडिओची माहिती खरी ठरल्यामुळेच अखेर राज्य शासनाला जी आर काढावा लागला आणि राज्य शासनाने तो जी आर काढलेला आहे आणि लवकरच त्याबाबत अनुदान वाटपाची प्रक्रिया ही सुरू होणार आहे. हा आता निधी कोणत्या कोणत्या विभागासाठी मंजूर करण्यात आहे, तर पुणे, नाशिक आणि अमरावती या तीन विभागासाठी सतराशे पासष्ट कोटी रुपये वरी काही लाख आहेत एवढे निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळं हेक्टरी दहा हजाराप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान यायला आता सुरुवात होणार आहे. ज्या शेतकऱ्यांना एक हेक्टर जमीन असेल त्याला दहा हजार रुपये येतील, ज्याला दोन हेक्टर जमीन असेल त्याला दोन हेक्टरची रक्कम येईल, ज्याला तीन हेक्टर रक्कम शेती असेल त्याला तीन हेक्टरची रक्कम येईल. पण खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत ऐका. कोणत्या शेतकऱ्यांना हे दहा हजार रुपये येणार, कारण राज्य शासन नियम, अटी, निकष यामध्ये बांधील आहे, त्यामुळे तो नियम राज्य शासनाकडून पाळला जाणार. खूप शेतकऱ्यांना काही कन्फ्यूज आहे आणि ती कन्फ्यूज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दूर करणार आहोत. ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम मिळालेली आहे, आता काही शेतकऱ्यांना ही रक्कम मिळालेली आहे, काही शेतकऱ्यांना मिळणार आहे, त्यामुळे ती रक्कम मिळाल्यानंतरच हे दहा हजार रुपये येणार आहेत, एवढं मात्र स्पष्ट आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम मिळालेली आहे त्याच शेतकऱ्यांना हे रब्बी अनुदानाचे दहा हजार रुपये मिळणार आहेत. ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईची मदत मिळालेली नाही त्या शेतकऱ्यांना रब्बीचं अनुदान मिळणार नाही, हे स्वतः या जी आरमध्ये यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळं कोणत्या शेतकऱ्यांना किती पैसे मिळणार, जर तुमचं क्षेत्र जर एक हेक्टरपेक्षा कमी असेल, एक हेक्टरी साडेआठ हजार प्रमाणे अनुदान आहे, तर समजा तुमचं एक हेक्टरपेक्षा जर रान कमी असेल तर ज्याप्रमाणे त्या साडेआठ हजारामधून जी रक्कम मायनस करण्यात आली आणि तेवढी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची टाकण्यात आली, तितकीच रक्कम ह्या दहा हजारामध्ये मी मधूनही मायनस होणार आहे. जर एक हेक्टर क्षेत्र असेल, एक हेक्टरचे दहा हजार पडतील, एक हेक्टरपेक्षा क्षेत्र कमी असेल तर त्याच्यातली रक्कम मायनस होईल. त्यामुळं खूप शेतकऱ्यांना अजून एक कन्फ्यूज आहे की कोरडभुई शेतकऱ्यांना मिळणार का? कोरडभुई शेतकऱ्यांना तर अगोदर मिळणार, कारण जो शेतकरी सोयाबीन, उडीद, मूग या दोन तीन पिकाची पेरणी करतो, कापूस पेरणी कर कापूस लावतो, हे शेतकरी मेन ह्याच्यामध्ये बांधील आहेत आणि हे शेतकरी रबीची पेरणी करतात. त्यामुळे ह्या शेतकऱ्यांना या रब्बी पिकाच्या अनुदान मंजूर झाले मंजूर होणार आहे आणि त्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जाणार आहे. त्यामुळं जितकं अनुदान रब्बी तुम्हाला हेक्टरी एन डी आर एफचं मिळाले त्याचप्रमाणे हे रक्कम हेक्टरीच्या माध्यमातून दहा हजाराप्रमाणे पडणार आहे. दोन हेक्टरचे दो वीस हजार होतील, तीन हेक्टरचे तीस हजार होतील. परंतु सर्वात मोठी महत्त्वाचा मुद्दा होता की राज्य शासनाकडून रब्बी अनुदानाचं स्पष्टीकरण देत देण्यात येत नव्हतं आणि ते स्पष्टीकरण अखेर राज्य शासनाने दिलं आणि काल सतराशे पासष्ट कोटी रुपये खास रब्बीच्या अनुदानासाठी राज्य शासनानं मंजूर केले आहेत आणि हे पैसे आता वाटपाच्या प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. खूप शेतकऱ्यांनी जर डी बी टी लिंक नसेल तर आपलं डी बी टी लिंक करून घ्या शेतकरी मित्रांनो, कारण सध्याची परिस्थिती पाहता खूप शेतकऱ्यांना अनुदान मिळाले परंतु काही शेतकऱ्यांना अनुदान अजून मिळालेलं नाही आहे. का मिळालेलं नाही यामागचे कारण आहेत. एक पहिला टप्पा जर पाहिला गेला तर शेतकऱ्यांनी कागदपत्र दिलेली नाहीत, दुसरा टप्पा ॲग्रिस्टेक आहे, तिसरा टप्पा सामायिक क्षेत्र आहे आणि चौथा टप्पा जर मयत शेतकरी. ह्या दोन चार घोळामुळं खूप शेतकऱ्यांचे पैसे अडकलेले आहेत. पहिला टप्पा जर पाहिला गेला शेतकरी मित्रांनो, तुमचं जर खातं सिंगल असेल आणि तुम्ही जर तलाट्याला आधार कार्ड आणि बँक पासबुकची पूर्तता केलेली नसेल तर तुम्हाला अनुदान पडणार नाही. खूप शेतकऱ्यांना आधार कार्ड बँक पासबुक न दिल्यामुळे शेतकऱ्यांना अनुदानच आलेलं नाही आहे. सध्याची केसेस चालू आहेत, त्यामुळं खूप शेतकऱ्यांनी ज्या ज्या शेतकऱ्यांनी अजून आधार कार्ड बँक पासबुक तलाठी साहेबांना दिलेलं नसेल तर त्यांनी तात्काळ द्या. तुमचं अनुदान जर आलेलं नसेल तर एखाद्या वेळी डबल कागद देणं होईल, परंतु डबल कागद देणं होईल ते डबल देऊन टाका, पण आधार कार्ड बँक पासबुक द्या. सामायिक क्षेत्रवाल्यांनी सामायिक क्षेत्रात तुमचं स्टॅम्प तयार करून नोटरी तयार करून तुमचेही ते कागदपत्र द्या, कारण एकदा अनुदानाचा वाटपाला सुरुवात झाली तर त्या टप्प्यामध्ये तुम्ही सापडू शकता. परत जर त्याच्यातून तुम्ही हुकलात तर मग तुम्हाला हेलपाटे माराची पाळी येईल. खूप शेतकऱ्यांचे शेवटपर्यंत चार महिने लागतील, दोन महिने लागतील, मग ह्याच्यातच गोंधळातून न राहता पटकन स्टॅम्प करून द्या, त्यांचेही पैसे ते मिळून जातील. खूप शेतकऱ्यांची फार्मर I D नाही, फार्मर I D काढण्यासाठी राज्य शासनाने विनंती केलेली आहे. खूप शेतकऱ्यांची फार्मर I D काढली जात आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D काढली आहे त्या शेतकऱ्यांनी पटकन तलाठी साहेबांशी चर्चा करून ॲप्रोल देण्यासाठी विनंती करा, ते ॲप्रोल देऊन टाकतील. त्यामुळे डायरेक्ट तुम्हाला ॲग्रिस्टेक कार्ड म्हणजे फार्मर I डीच्या लिंक असलेल्या आधारमध्ये हे पैसे पडून जातील, तुम्हाला के वाय सीची गरज लागणार नाही. आणि चौथी गोष्ट, मयत शेतकरी, मयत शेतकरीबाबत अजून राज्य शासनाने कुठला निर्णय घेतलेला नाही, त्याबाबत अपडेट आली तर लगेच आपण अपडेट देऊ. आणि फार्मर I D link ज्या शेतकऱ्यांची नाही त्या शेतकऱ्यांनी पटकन आपला अप्रूव्हल राज्य तलाठी साहेबाकडून मागून घ्या, अप्रूव्हल तलाठी साहेब देऊन टाकतील. आता अजून एक ह्याच्यामध्ये एक मुद्दा शेतकरी मित्रांनो, के वाय सी. आता के वाय सी कोण्या शेतकऱ्याला करावं लागेल? ज्या शेतकऱ्यांचं ॲग्रिस्टेक कार्डमध्ये प्रॉब्लेम आहे, ज्या शेतकऱ्यांना ॲग्रिस्टेक कार्ड काढलेलंच नाही, ज्या शेतकऱ्यांचं ॲग्रिस्टेक कार्डला अप्रुव्हलच मिळालं नाही, अशा शेतकऱ्यांची यादी राज्य शासन पोर्टलवर येईल. त्यासाठी विशिष्ट क्रमांक व्ही के नंबर येईल. व्ही के नंबर आल्यानंतर तुमची के वाय सीची प्रक्रिया सुरू होईल. त्यामुळे त्याबाबत अजून काही काही जिल्ह्यामध्ये अपडेट आलेल्या जरी असल्या तर काही जिल्ह्यामध्ये अजून यायच्या बाकी आहेत, कारण राज्य शासनाला पूर्ण हा गोळाबेरीज करायला वेळ लागणार आहे. कारण सध्या ते सिंगल खातधारकाला अनुदान टाकणे, सामायिक खातधारकाला आणून टाकणे, जे जे शेतकरी आहेत त्यांची डी बी टी व्यवस्थित आहे, ज्यांचा फार्मर I D व्यवस्थित आहे, अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे टाकण्याची प्रक्रिया लवकर होऊ शकते. परंतु ज्यांचा अजून डी बी टी नाही, ज्यांचं कोणाचं फार्मर I D नाही, के वाय सीचा प्रॉब्लेम आहे, ह्या पैशाला थोडा वेळ लागू शकतो. त्यामुळे ज्या जितकं होईल तेवढं तुमच्या पद्धतीने प्रयत्न करा. तलाठी साहेबांना लागतील ती कागदपत्रं द्या. ज्यांची फार्मर I D नसेल त्यांनी फार्मर I डीसाठी अप्रुव्हल मिळालं नसेल तर तलाठी साहेबांशी चर्चा करून पटकन अप्रुव्हल घ्या. ज्यांनी फार्मर I D काढली नसेल तर त्यांनी पटकन फार्मर I D काढून घ्या. या सर्व प्रोसेस तुम्ही करा, कारण तुमच्या चुकामुळं आता अनुदान तटू देऊ नका. कारण एकदा जर अनुदान तटलं तर परत तुम्हाला हेलपाटे मारायची पाळी येईल. परत राज्य शासनाचं बजेट कधी येणार, ते बजेट आल्यानंतर ते पैसे येणार. या घोळामध्ये न अडकता पटकन या दोन ते तीन दिवसामध्ये सर्व प्रोसेस पूर्ण करून द्या, तर तुम्हाला उर्वरित आता अनुदानाचे वाटपाची प्रक्रिया कालच्यापासून सुरुवात झालेली आहे. काही खूप जिल्ह्यामध्ये काल शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडलेले आहेत आणि आता ह्याही उर्वरित शेतकऱ्यांचे पैसे आता काल आजपासून सुरुवात झाली आहे. टप्प्याटप्प्याने या गोष्टीला गती येणार आहे. सिंगल खातधारकाचे ज्यांचे पैसे अडकलेले आहेत त्यांचे पैसे आता फास्ट पद्धतीने पडून जाणार आहेत. सामायिक खातधारकाचे स्टॅम्प गोळा करण्याची प्रक्रिया सध्या चालू आहे, ती ही प्रक्रिया पूर्ण होता त्यांचे खात्यावर पैसे पडून जाणार आहे. आणि सर्वात मोठा मोठी गोष्ट म्हणजे उर्वरित तुमचं अनुदान तर येणारच आहे आणि सर्वात जे जास्त पैसे आहेत आपल्याला रब्बीचे येणारे दहा हजार हेक्टरी आता राज्य शासनामार्फत हे मंजूर करण्यात आलेले आहेत आणि ते पैसे आता लवकरच वाटपाला सुरुवात होणार आहे आणि त्याला पण गती येणार आहे. आता खूप शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की तीनच विभागात हे पैसे का वाटप झाले, इतर विभागात पैसे कधी येणार? कारण पुणे, नाशिक आणि अमरावती या दोन तीन जिल्ह्यामध्ये या विभागामध्ये जेवढे जिल्हे येतात त्या जिल्ह्यामध्ये ह्या वाटपाची प्रक्रिया पहिल्या टप्प्यामध्ये सुरू होणार आहे. त्याच्यानंतर जे उर्वरित जिल्हे राहणार आहेत त्या उर्वरित जिल्ह्यासाठी खास जी आर निघेल आणि त्याही जिल्ह्यांना हेक्टरी दहा हजाराप्रमाणे अनुदानाचं वाटपाला सुरुवात होईल. तर शेतकरी मित्रांनो, हीच एक अपडेट द्यायची होती सर्व शेतकऱ्यांना की ज्या शेत ज्या क्षणाची प्रतीक्षा सर्व शेतकरी करत होते त्या क्षणाला अखेर सुरुवात झाल्या. राज्य शासनाने जी आर काढला, सतराशे पासष्ट कोटी रुपये रब्बी अनुदानासाठी मंजूर केलेत. त्या वाटपाच्या प्रतिक्रिया वाटपाची प्रक्रिया पुढील एक ते दोन दिवसात सुरू होऊ शकते आणि इतर विभागाच्याही जी आर लवकरात लवकर राज्य शासनामार्फत देण्यात येईल असेही त्यांच्याकडून स्पष्टीकरण देण्यात आले. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.